नमस्कार मंडळी, मी Varad Vijay Chavan तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करत आहे. म्हणजे नवरा माझा नवसाचा टू या सिनेमाला रिलीज होऊन आता अकरा दिवस झालेले आहेत. त्याचबरोबर Dharmaveer 2 या सिनेमाला रिलीज होऊन आता चार दिवस झालेले आहेत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण या दोन्ही सिनेमांचं म्हणजेच एकाचं दुसऱ्या सोमवारचं आणि एकाचं पहिल्या सोमवारचं कलेक्शन बघणार आहोत. बट हे कलेक्शन ऐकण्याआधी एक डिस्क्लेमर की हे आकडे अगदी खरे असतीलच असा कुठल्याही प्रकारचा दावा मी करत नाहीये, त्यामुळे समजून घ्या आता काय ते. हे, हे जो डिस्क्लेमर असतो हा काही काही लोकांना खूप इरिटेट होतो की सतत डिस्क्लेमर देऊ नका, पण आपले जे निर्माते आहेत किंवा डिरेक्टर्स आहेत त्यांच्याबद्दल हे डिस्क्लेमर त्यांना त्यांच्यापर्यंत पोचावं म्हणून हे डिस्क्लेमर द्यावं लागतं. नाहीतर चांगलं बोलल्यानंतर आपल्याकडे कोणी कौतुक करत नाही, पण वाईट बोलल्यानंतर लगेच कॉल येतो. असो. सो नवरा माझा नवसाचा टू या अकराव्या दिवसाचं म्हणजेच सेकंड मंडेचं कलेक्शन हो आत्ता जे अर्ली एस्टिमेट आलंय ते जाणून घेण्याआधी याची आधी ऑक्युपन्सी बघूया कालची किती होती ते. काल याची ऑक्युपन्सी होती ट्वेंटी पॉईंट ट्वेंटी पर्सेंटेजची, ज्याच्यात मॉर्निंग शोजची ऑक्युपन्सी होती eight point five nine percent, आफ्टरनूनची twenty point eight six percent, इव्हनिंगची twenty three point four two percent, night शोजची twenty seven point nine four percentage. Territory wise बघायला गेलं तर मुंबईची ऑक्युपन्सी काल होती twenty one point five zero पर्सेंटेजची, पुण्याची अठरा टक्के, नागपूरची eleven point two five percent, संभाजीनगरची सव्वीस टक्के, कोल्हापूरची thirty three point two five percent, नाशिकची twenty one point five zero percent, तर सांगलीची nineteen point two five percentage. आता येऊया याच्या अर्ली एस्टिमेटकडे. अकराव्या दिवसाचं म्हणजे सेकंड मंडेचं जो अर्ली एस्टिमेट आहे तो आहे पन्नास लाख रुपयांचा. सो कौतुकास्पद गोष्ट अजूनही आहे, अकराव्या दिवशी सुद्धा पन्नास लाख रुपये हा सिनेमा कमवतोय, चांगली गोष्ट आहे. अप्रॉक्सिमेटली याचं पहिलं अकरा दिवसांचं इंडियाचं नेट कलेक्शन असेल sixteen point five five C R. So gross collection obviously साडेसतरा अठरा कोटींच्या वर गेलेलं आहे या सिनेमाचं. सो चांगली कामगिरी हा सिनेमा बॉक्स ऑफिसवर अजूनही करतोय. आता येऊया Dharmaveer 2 या सिनेमाकडे. Dharmaveer 2ची ऑक्युपन्सी कालची होती दिवसभराची, त्याचा जो ॲव्हरेज आहे ऑक्युपन्सीचा तो आहे तेवीस टक्क्यांचा. म्हणजे बघा नवरा माझा नवसाचा जी ऑक्युपन्सी किती होती अकराव्या दिवशी ट्वेंटी पॉईंट ट्वेंटी पर्सेंट, आणि ही ऑक्युपन्सी होती नवराची अकराव्या दिवशी, आणि चौथ्या दिवशी धर्मवीरची ऑक्युपन्सी होती तेवीस टक्के. सो ज्याच्यात मॉर्निंग शोजची ऑक्युपन्सी बघायला गेलं तर नाईन पॉईंट फाय वन पर्सेंटेजची ऑक्युपन्सी होती, आफ्टरनूनची नाईन्टीन पॉईंट टू एट पर्सेंटेजची होती, इव्हनिंगची twenty three point zero five पर्सेंटेजची होती, तर नाईट शोजची फॉर्टी पॉईंट वन सिक्स पर्सेंटेजची ऑक्युपन्सी होती. मुंबई टेरिटरीची काल ओव्हरऑल ऑक्युपन्सी होती twenty four point two five पर्सेंटेजची, पुण्याची होती ट्वेंटी पॉईंट फाय झिरो पर्सेंटेजची, नागपूरची twenty two point seven five पर्सेंटेजची, संभाजीनगरची fifteen point two five percentage, कोल्हापूरची twenty eight point seven five percent, नाशिकची thirty four percent. Nashik टेरिटरीमधनं day वनपासून Dharmaveer 2ला भरपूर प्रतिसाद मिळतोय, हे तुम्ही माझ्या आधीच्या व्हिडिओजमध्ये सुद्धा ऑब्झर्व केलंच असेल. सांगलीची ऑक्युपन्सी होती थर्टीन पॉईंट टू फाय पर्सेंटेजची. असं करत <clears throat> चौथ्या दिवसाचं फर्स्ट मंडेचं याचं जे अर्ली एस्टिमेट आहे ते आहे one point one zero C R, एक कोटी दहा लाख रुपये आत्ता जो अर्ली एस्टिमेट आला त्यानुसार या सिनेमाने कमवले. सो पहिल्या चार दिवसांचं याचं कलेक्शन आहे, इंडियाचं net collection approximately seven point nine five C R. So दोनही सिनेमे बॉक्स ऑफिसवर धुमाकूळ घालताना आपल्याला दिसत आहेत. आता हा जो शुक्रवार आहे तो मोकळा आहे, मैदान मोकळा आहे. I think joker नावाचा एक सिनेमा येतोय फक्त. जोकरचा ऑडियन्स लिमिटेड आहे, मराठी ऑडियन्स मला माहिती नाही जोकरशी किती कनेक्ट होईल तो, का त्याच्यासाठी कितपत क्युरियस आहे तो. बाकी बघूया आता दहा तारखेला एक नंबर येतोय आणि अकरा तारखेला येते फुलवंती. तोपर्यंत हे दोन सिनेमे बॉक्स ऑफिसवर धुमाकूळ घालणार आहेत एवढं निश्चित. मी आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज या व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.